आहे पैलवान गजानन प्रभाकर कुयड यांच्यातर्फे.
शुभम और हरदीप, शुभम और हरदीप दिल्ली और पूना के बीच में।
अमित पैलवान राहते कुस्तीला पण.
शुभम और हरदीप दिल्ली और पूना।
प्रणव हांडे सोलापूर, इंद्रजित बोडके सोलापूर.
त्या गटातली पहिली एक कुस्ती सांगा म्हणून.
दिल्लीचा हरदीप, दिल्लीचं एक असं वादळ आलं होतं महाराष्ट्रावरती चालून. दिल्लीचं वादळ सतपाल सिंग नावचं महाराष्ट्रामध्ये कुणाला सोडलं नाही.
थोडं इथं सगळेजण सहकार्य करा, सगळं आपला डाव आहे.
सतपाल सिंग,
थोडं मागे मागे सरकून बसा, सगळ्याला कुस्ती दिसते.
सतपाल सिंग नावचं वादळ असं झालं होतं दिल्लीवरच. मराठवाड्याचे सुपुत्र हरिश्चंद्र बिराजदार मामा यांनी वादळ परतून लावलं होतं. तारीख होती 11 जानेवारी 1977.
पहिलवान पहिलवान पहिलवानला हॅलो, त्याला यायचं का?
थांबणार रमेश थोडं, 21,000 रगट चालू आहे, थांब थोडं.
कोण्या गटातली कुस्ती आहे ती? हो पहिलवान, कोण्या गटातली कुस्ती आहे? इकडून या. ते पहिलवानला येऊ द्या पहिलवानला. हा चल ये. आनंद सर.
नामदेव मोकले, परमेश्वर जगतापची भेट घ्या, माईक संपर्क. रामा एमडे आणि लक्ष्मण पवार.
31,000 मधल्या बाळू धामणगाव.
चला, बाळू धामणगाव आलेला आहे.
हा, त्यांच्या विरुद्ध
त्यांचा जोडीदार भैया गोपने खुडस, बरोबर आहे, भैया गोपने खुडस. चला,
भैया हो का नाही?
पुण्यावरून इंजिनियर रामदास वराड लाईव्ह कुस्ती मैदान पाहत आहेत. पुण्यावरून इंजिनियर रामदास वराड साहेब, एक पैलवान. आता राऊंड पडला नाही सांगतो. साईडचे फोकस मधात फिरवा, प्रेक्षकाला डोळ्यावर फोकस येत आहे, बंद करू नका, मधात फिरवा. भैया गोपने खुडस, चला लवकर. बाळू धामणगाव हात वरती करायचा आहे आणि भैया गापणे खुडस आला का भैया? हा, अजिजभाई पठाण यांचंही आगमन झालं. खुडसचे अजिजभाई पठाण.
खुडूस खुडूस सोलापूर जिल्हा. लाईट फोकस वाल्याला विनंती आहे, डोळ्यावर फोकस चमकत आहे, हे मातीच्या आखाड्यामध्ये फिरवा. सुनील भाऊ चला 21,000चा दुसरा गट. शेख ख्वाजा परभणी, एकनाथ बेंद्रे कोल्हापूर, प्रवयन हंडे सोलापूर, इंद्रजीत बोडके सोलापूर,
शंकर इंगोले, भास्कर निळा. चला पहिलवान, भास्कर आलेला आहे. शंकर इंगोले आतमध्ये या. रामा 5000च्या गटातला रामा.
लक्ष्मण पवार परभणी. चला रामा आलेला आहे.
हा चला पहिलवान, चालाय का? ते हे कुठे आहे आपलं? जीवन, जीवन टेंटवाले, जीवन टेंटवाले इकडं उजळ. हा चला पुकार घ्या, बोला
चला त्याच्यासोबत लक्ष्मण पवार परभणी दुसरा पुकार.
लक्ष्मण.
साई कावरके गोरेगावकर लाईव्ह कुस्ती मैदान पाहतात. लक्ष्मण पवार परभणी दुसरा पुकार. प्रणव हंडे सोलापूर पहिला पुकार. प्रणव आला का प्रणव? आणि इंद्रजीत बोडके सोलापूर, इंद्रजीत बोडके सोलापूर. चला दिल्लीचा पैलवान लक्ष्मण पवार परभणी तिसरा पुकार. बाळूभाऊ, विठ्ठल भाऊ, विठ्ठल मोरे पाटील, लक्ष्मण पवार तिसरा पुकार आला नाही, याला विजय करा.
चला पुढे चाल. आता 5000च्या गटात फायनल आला का?
नाही सेमी सेमी
सेमी फायनल.
पंचांना फिरत राहायचंय. दिल्लीचा पैलवान हरदीप आणि शुभम मुसळे पुणे. हरिश्चंद्र बिराजदार मामाचा इतिहास सांगत होतो. 11 जानेवारी 1977 ला अशीच कुस्ती झाली होती. सतपाल सिंग दिल्ली.
21,000 मध्ये दुसरी कुस्ती आलेली आहे. काय नाव?
एकनाथ बेंद्रे विरुद्ध
एकनाथ बेंद्रे हातवरती कर. शेख खाजा परभणी.
शेख ख्वाजा परभणी. चला या.
एक तुफानी कुस्ती लागत आहे.
शेरखान पठाणचा मासा.
शिट्ट्या वाजू नका बाळू भाऊ.
पहिलवान शिट्या वाजू नका कोणी.
विठ्ठल पाटील मोरे बाळू भाऊ. एकनाथ हातवरती कर. महाराष्ट्र केसरीला दुसरा नंबर काढला पोराने, एकदा टाळ्या करा त्याच्यासाठी.
20 मिनिटाच्या नंतर
शाहीन गाडीचा मानकरी आहे. बुलेट गाडी 3 सेकंदाने गेलेली आहे त्याची. डॉक्टर पंजाब टर्के किवळा, डॉक्टर पंजाब टर्के किवळा यांच्या मनाला आनंद वाटून उत्कृष्ट कॉमेंटला 500 रुपयाचं बक्षीस. एकनाथ बेंद्रे आणि शेख खाजा अशी कुस्ती लागत आहे. शिट्ट्या मारू नका, शिट्ट्या मारायचा फड हे नव, ते गौतमी पाटलाचं असतंय शिट्ट्या मारायचा फड. फडाचे 4 प्रकार: कुस्तीचा फड, ऊसाचा फड, कीर्तनाचा फड आणि लावणीचा फड.
पहिलवान इकडं लक्ष द्या.
हा बोला.
7,000ची कुस्ती कुस्ती पॉईंटवर घेतल्यावर सुद्धा झाली नाही. ती कुस्ती आता टॉसवर.
ओके,
एवढी कुस्ती चांगली झाली सर्वांना टाळ्या.
टाळ्या करा मंडळी एकदा त्या कुस्तीसाठी. तालमीवर जे बसलेले आहेत पत्राचं शेड कमकुवत आहे, खाली उतरा. हा सांगा कोण विजय झालं?
तिरुपती तोडे
7,000 मध्ये तिरुपती तोडे. नाही, 7,000 मधलंच आहे ना.
7,000. चला. हॅलो पहिलवान, ते पत्रावरचे सर्व उतरून घ्या.
तालमीवरचे पैलवान खाली बसायचंय, पत्र कमकुवत आहे. तालमीवरचे जे बसलेले आहेत, स्लॅब एवढं वजन तोलत नाही, भरपूर वजन झालंय.
हे इकडे लक्ष द्या.
हा सांगा, कुस्ती लागत आहे 21,000. एकनाथ बेंद्रे हातवरती कर कोल्हापूर आणि शेख खाजा हातवरती कर परभणी.
एकनाथ बेंद्रे.
राजे संभाजी तालीम परभणी वस्ताद अण्णासाहेब डिगोळे यांचा पट्टा.
चला पहिलवान,
विठ्ठल भाऊ मोरे पाटील. एकनाथ बेंद्रेनं महाराष्ट्र केसरीला गटामध्ये दुसरा नंबर काढला आहे.
अभिनंदन पहिलवान.
शाहीन गाडीचा मानकरी आहे. बुलेट गाडी 3 सेकंदाने गेलेली आहे धाराशिवला. त्याची कुस्ती घ्यायला मीच होतो महाराष्ट्र केसरीला, धाराशिव उस्मानाबाद जिल्हा. चला दुधावाले 5,000 मध्ये शुभम दुधवाले. हा पैलवान सेमी फायनलला कुस्ती होणार आहे. हो हो,
पहिल्यांमध्ये
सेमी फायनलला कुस्ती 5000च्या गटामध्ये पहिली कुस्ती होणार आहे नागनाथ धामणगाव आणि भागवत परभणी. दुसरी कुस्ती होणार आहे शुभम खोस आणि रामा इमडे परभणी. चला, प्रणव हंडे सोलापूर पहिला पुकार, इंद्रजीत बोडके सोलापूर. दोघांची कुस्ती बाद व्हायली, दोन दोन पुकार झालेली आहे. चला लवकर.
51,000च्या गटातल्या पैलवानांची कुस्ती घ्या. चला
51,000 गटाला प्रारंभ होणार आहे. पाटील 31 घेऊ पहिले. 31,000 मध्ये भैरवनाथ जोगी परभणी, गिरिराज डुबे परभणी, सागर दिल्ली, सुहास घाडगे सोलापूर, सूरज मुलानी सोलापूर, दीपक सागरे लातूर, मनीष रेड्डी पुणेला बाय.
टाळ्या करा पैलवान, टाळ्या. काय कुस्ती,
31,000चे गट तयारी लागा. 31,000.
हात घ्या, हात घ्या. कुस्तीवर लक्ष द्या भालचंद्र भाऊ.
हो,
जे चांगले आहे त्याची कुस्ती जरा लक्ष देऊन पब्लिकला.
कुस्ती गुणावर पॉइंटवर लागत आहे. अजित पैलवान, अमित पैलवान, कुस्ती गुणावर का सांगा तसं गुणावर गेली म्हणून. हा, कुस्ती
आखाड्यावरल्या पत्रावरच्या सर्व कुस्ती रसिकांना विनंती आहे, पोलीस बळाचा वापर करायची गरज पडू नये.
कुस्ती गुणावरती जाते.
सगळेजण उतरा, पोलीसवाले घेऊन जा तिकडे.
दिल्ली वर्सेस हरियाणा वर्सेस पुणे.
वरून पडतील बरं ते, महाराज सुरू केलं वरून पडतील, त्याला सांगा आधी उतरा.
वरचे पत्रावरचे पोलीसवाले यायलेत, खाली उतरा.
काय नाव त्याचं? शंकर हिंगोली आहे की नाही? शंकर हिंगोली. हे शंकर आहे का कोणी हिंगोली
शंकर पैलवान चला हिंगोलीचा.
आलाय का? हा
तिकडं ख्वाजा पहलवान भारतामध्ये तिसरा नंबर काढलेलं पोरग आणि एकनाथ बेंद्रे महाराष्ट्रात दुसरा नंबर काढलेलं पोरग.
1000 कोणाकडे
चला 31,000.
काय झालं? काय झालं बरं?
भैरवनाथ जोगी, गिरिराज दुबे पहिली कुस्ती, सागर दिल्ली, सुहास गाडगे कोल्हापूर,
पाणी आहे. चला पहिला, चला कुस्ती करा.
सूरज मुलानी सोलापूर, दीपक सागरे लातूर, मनीष रायते पुणे या पैलवानला पाय.
अंदर पॉइंट लेने. हाँ चलो, 3 मिनट के अंदर पॉइंट लेना है, पॉइंट ले वो विजय. चलो
जगत सिंग गाडीवाले महानगरपालिकाचे वस्ताद यांच्यातर्फे उत्कृष्ट कॉमेंट्रीला 500 रुपयाचं बक्षीस.
चला करा कुस्ती करा.
डाऊन झालेली बॅटरी परत एकदा चार्ज झाली. कुस्ती निवेदक भालचंद्र रणशूर, जवळा बाजार, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली, आपला आभारी आहे. जगत सिंग वस्ताद. India is my country, India is my country.
वर बसलेल्या सर्वांना विनंती आहे, त्या सर्वांनी खाली उतरून घ्या. पोलीस आले तर वरून उगा उड्या मारा, परेशानी होईल. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पत्रावर बसलेल्या सर्वांना एकदा काढून घ्यायचं.
पत्रावर बसलेल्या प्रेक्षकांना विनंती, खाली यायचंय.
हा, त्यांना जर कुस्ती नाही दिसत असेल तर त्या स्क्रीनवर बघा, नुकसान त्याचे होईल. वरून पडलं लागलं तर
स्क्रीनवर पाहू शकता कुस्ती, वरी पत्रावर बसून कुस्ती पाहू नका. डबल घरचे गाव कुस्त्या पाहिले दमन. India is my country, Jawala Bazar is my beautiful city, कुस्ती and Bajrangbali my property.
हा 3 मिनिटात नाही झाले तर पावसात घेऊन टाका.
चला 21,000चे
चला पहिलवान, 1 मिनिट रेगा खाली.
प्रणव हंडे सोलापूर, दुसरा पुकार.
हा चला, छोटे लावून टाका.
इंद्रजीत बोडके सोलापूर. तेलंगे साहेब, सोलापूरचे दोन्ही पैलवान आहेत बघा, नंतर मग ते उशीर राहिले.
इथं घेऊन.
सोलापूरचे पैलवान आपली कुस्ती बाद होईल.
भास्कर पैलवान निळा, शंकर हिंगोली, खुली कुस्ती.
भास्कर पैलवान हातवरती करा, दिलीप सिंग गाडीवाल्याचा पट्टा भास्कर आणि शंकर हातवरती करा केसापूर. टरके साहेब सांगा ते कोणत्या गटातले? 21,000. नाव काय त्याचं? माधव प्रवीण हंडे. इंद्रजीत बोडके सोलापूर आला का? पहिला पुकार.
कोणती कुस्ती आहे?
अजित भाई
कोण्या गटातली? कोण्या गटात?
21,000ची कुस्ती आहे ती, पॉइंटवर काढायला हवा ती कुस्ती.
कोण्या? एक मिनिट, एक मिनिट, करता
प्रणव हंडे आला का? प्रणव हंडे दुसरा पुकार.
कोणत्या गटात?
इंद्रजीत बोडके दुसरा पुकार.
मिनिट टाइम द्या, एका मिनिटात. चला चला,
इंद्रजीत बोडके सोलापूर येतोय का? कुस्ती बाद व्हायली.
3 मिनिटं शिल्लक आहे.
इंद्रजीत
आता एक मिनिट. चला चला, कोण आहे आता? 2, 1 नाही, 2 मिनिट. एक काय
21,000 नंतर 31,000 तयार राहायचंय.
एक की दोन? चला चला, ठीक. या कुस्तीला 2 मिनिटाचा टाइम दिला, 2 मिनिटं.
आणि तिकडं चालू कुस्तीला 2 मिनिटं टायमिंग.
चला करा पहिलवान, जसं ते बनवून करा.
हा चला, हा चला घ्या पैलवान कुस्ती करा चला. आता दोन्ही बाद केल्या जाते.
शिखा खान नगराध्यक्ष किनवट, शिखा खान नगराध्यक्ष किनवट यांचं कुस्ती मैदान लागमन.
माती टाका, माती टाका बसवत, माती टाका बसवत, माती टाका, माती टाका. वाकू द्या जरा. चला 2 मिनिटात घडी लावून टाइम द्या, टाइम
किनवटचे पैलवान
2 मिनिटं
इंद्रजीत बोडके तिसरा आणि अंतिम पुकार, त्याला विजय देऊन टाका मैदान नेऊन. दत्तराव पैलवान.
घ्या, चला घ्या,
शिखा खान
चला ते विजय द्या.
नगराध्यक्ष किनवट, नोंदणी करा ते.
चला चला चलो कुस्ती करो, चलो 1 मिनिट गए, चलो
प्रणव हंडे सोलापूरचा विजय. नंबर टाका. हा चालू कुस्तीचं काय झालं? 2 मिनिटात टायमिंग दिलं त्या. त्याचा जोडीदार कोण आहे?
चला झाले.
संपलेल्या कुस्तीमध्ये नाव सांगा.
शुभम मुसळे पुणे विजय.
शुभम मुसळेनं दिल्लीचं आव्हान संपुष्टात आणलं.
अच्छा टॉस करून टाक, नाही तर 1 मिनिटाचा टाइम द्या, नाही टाइम दिला तर कुस्ती पाहतो होईल. टॉस घेतलं तर कोण सांगा. 1 मिनिट चला, 1 मिनिटात करून.
चला 31,000चा गट.
बरं ठीक आहे, मग कुस्ती करा.
21.
चला 1 मिनिट
सुहास गोडके आलेला आहे.
चला, 51ची जोड बोलो, 51.
सागर दिल्ली चला, सागर दिल्ली चलिए पैलवानजी, पहिला पुकार.
हा ते बोलू का चल तयारी कुठं करत आखाड्यात, आखाड्यात
हा सुहास घोडके आलेला आहे सोलापूरचा.
पोलीस तुम्ही लोक ना चल दो आखाड्यातले लोक खाली करायला सिकंदरला आणि परवीनला आखाडा खाली करा.
हा बोला तर तिथं.
बोलून दे.
काकासाहेब पवार यांचा पट्टा पुणे आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्र पुणे.
कुस्त्या किती रे
31,000च्या गटामध्ये कुस्ती लागत आहे. सुहास दिल्ली, सुहास दिल्ली, अरे क्या सुहास दिल्ली, सागर दिल्ली, सागर दिल्ली के पहलवान चलिए. दूसरा पुकार, सागर दिल्ली चलिए पहलवान जी.
सागर
दिल्ली के पहलवान आ गए क्या? पीछे देखो. हा सांगा.
चलो सागर पहिला नाव चला.
हा घ्या, एकाला बोलायला तुम्ही स्वतः एकाला बोलला, उजेडामध्ये घ्या इकडे. पैलवान गंगा पैलवान पुढे घ्या. हा
हॅलो सागर पहिलवान कितीचे?
ही 31,000च्या गटामध्ये पहिली कुस्ती.
चला 31,000ची पहिली कुस्ती.
श्री अनिल जयवंतराव पाटील अक्षरा कंस्ट्रक्शन नांदेड यांच्यातर्फे.
हा हे पहिली कुस्ती.
हा सागर दिल्ली हात ऊपर कीजिए
हे अनिल पाटील आहे, अनिल पाटील,
आणि सुहास घोडके हातवरती करा पुणे.
अनिल पाटील. एक मिनिट, एक मिनिट. अनिल पाटील
संपल्या कुस्तीमध्ये बाळू धामणगाव विजय.
जरा कंट्रॅक्ट. चला या.
चला, एकनाथ बेंद्रे आक्रमक होते तिकडं. हो, शाबास. गर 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 गर. वाजव की टाळ्या मंडळी.